नमस्कार, आज आपण चीज गार्लिक ब्रेड कसा बनवायचा ती रेसिपी पाहूया. अगदी सोपी रेसिपी आहे. त्यासाठी मी चार ब्रेडचे स्लाईस घेतलेले आहेत, व्हाईट ब्रेड, पाच ते सहा लसूण पाकळ्या किसून घेतलेल्या आहेत, पाव चमचा ऑरिगॅनो, पाव चमचा चिली फ्लेक्स, कोथिंबीर, बटर आणि चीज. आता हे सर्वप्रथम एका बाउलमध्ये दीड चमचा एवढं बटर काढून घेऊया. त्यामध्ये लसूण किसलेला, ऑरिगानो आणि चिली फ्लेक्स घालून मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. आणि एका प्लेटमध्ये ब्रेड असे घेऊन आणि त्यावर हे सगळं व्यवस्थित पसरवून घ्यायचे. हे बनवलेलं बॅटर व्यवस्थित ब्रेडला लावून घ्यायचे. बघा अशा प्रकारे अगदी मस्त अशी मुलांना टिफिनला देण्यासारखी आणि चहासोबत, संध्याकाळी नाश्त्यासोबत किंवा सकाळी नाश्त्यासोबत मस्त अशी रेसिपी आहे. आता त्यावर कोथिंबीर घालून घ्यायची आहे मस्त. बघा किती छान असे कलर दिसतो. आता ह्यावर आपल्या आवडीनुसार जितकं आपल्याला हवं तेवढं आपण चीज घालू शकतो. घालून घ्या, जेवढं तुम्हाला हवं तेवढं. तुम्ही कमी घातलं चालेल किंवा जास्तही घातलं, जास्त आवडत असेल तर जास्त घाला. आता मी एक पॅन गरम करत ठेवला आहे. त्या पॅनमध्ये थोडंसं बटर घालून घ्यायचं आहे. बघा बटर घात थोडंसं मेल, ह्यामध्येही तुम्ही थोडंसं आलं लसूण खि किसलेला घालू शकता. आणि आता हे त्यावर बट बटर मेल्ट झालं की त्यावर हे चारी ब्रेड असे घालून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आणि त्याला झाकण लावून अगदी मंद आचेवर, कारण ब्रेड कर करपू नये म्हणून अगदी मंद आचेवर दोन ते तीन मिनटं असं झाकून ठेवायचं आहे. बघा अशा प्रकारे. बघा लगेच एक तर दोन मिनटामध्ये आपलं बटर बटर आणि चीज पूर्ण मेल्ट झालेलं आहे. आणि बघा अशा प्रकारे ब्रेडही रेडी झालेले आहेत. आता गार्लिक ब्रेड आता काढून घेते एका प्लेटमध्ये आणि पिझ्झा कटरच्या सहाय्याने त्याचे दोन दोन पीस करून घेतलेले आहेत. बघा अशा प्रकारे आपला हा garlic bread, cheese garlic bread ready आहे. अशा प्रकारे तुम्हीही बनवा आणि बनवू रे माझी रेसिपी पाहिल्यानंतर बनवून बघा आणि कमेंट्समध्ये सांगा मला कसा झाला ते. आणि मला क आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी येत आहेत, अगदी सोप्या रेसिपी येत आहेत, त्या तुम्ही पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशा झाल्या त्या. धन्यवाद.